ठरलं तर मग या मालिकेत नुकताच मधुभाऊंच्या केसचा निकाल लागला आणि प्रिया आणि साक्षीला अटकही झाली. प्रेक्षकांच्या मनाप्रमाणे मालिकेत नवनवीन ट्विस्ट आणले गेलेत आणि म्हणूनच मालिकेचा TRPही सगळ्यात जास्त होता. त्या निमित्तानेच मालिकेची टीम ही प्रेक्षकांशी गप्पा मारण्यासाठी इंस्टाग्रामवर लाईव्ह आली होती आणि प्रेक्षकांना काही प्रश्न विचारण्यास सांगितले होते. आता ही मालिका बंद होणार का किंवा या मालिकेत पुढे काय घडणार असे काही प्रश्न प्रेक्षकांनी विचारले आहेत. तर बघा कलाकारांचा हा व्हिडिओ.
अजिबात नाही. अरे अजून कशी काय संपेल? खूप काही आहे.
अजून कळायचं ना तन्वी कोण आहे.
मग हे फक्त आम्हाला माहिती आहे. नाही म्हणजे आम्हाला नाही, मग तुम्हाला माहिती आहे.
त्यांना माहिती आहे.
<laughs> चुकलं तुम्हाला.
आणि अजून प्रतिमाला जाग यायची आहे.
खूप गोष्टी घडायच्या.
हो, अजून प्रतीक त्या प्रियाच्या प्रेमातच आहे ना, त्याला पण बाहेर काढायचंय अजून. नाही हो, तो खूप काही आहे अजून.
अजून बरंच काही घडायचं.
महिपतची कामं केली महिपतने आधी. महिपतला शिक्षा होणार, नागराजला शिक्षा होणार, अजून कोणाला शिक्षा होणार?
ऍक्सिडेंट कोणी केला हे कळायचंय.
हा, मेन ऍक्सिडेंट कोणी केला हे कळायचंय.
हा, ऍक्सिडेंट कोणी करून घातलाय आणि तेव्हा रविराजमधला वकील जागा होईल.
अस्मिता प्रियाच्या कानाखाली कधी वाजवणार?
आणि
हे तीनदा खाल्ली ग तिने बिचारीने.
तिघींनी मारलं तिला.
आणि आता तर तिघींनी मारलंय.
मग तिघी तेच म्हटलं, तीनदा मुस्काटात खाल्ली आहे तिने.
ते
ते फक्त सीन मध्ये, रिहर्सल मध्ये किती मारलं तुम्ही तिला?
विचारा.
बरं, वेगळा प्रश्न, प्रतिमाला सगळं कधी आठवतं?
सगळं होणार हळूहळू, पायरी पायरीने सगळ्या गोष्टी होणार. सगळ्या एकत्र होऊन काय मजा आहे त्याच्यात.
हो,
आता एक महत्वाची गोष्ट झाली ना, आता थोड्या दिवसांनी आणखी एक महत्वाची गोष्ट, तिची वाट बघा, खूप महत्वाची गोष्ट.
एक्साइटमेंट.
आता प्रिया येईपर्यंत विलन कोण असणार आहे?
का महिपत आहे, साक्षी आहे, नागराज आहे.
आणि घरी
घरी आता म्हणजे ती असली तरी प्रॉब्लेम, नसली तरी प्रॉब्लेम.
ती नसली तरी प्रॉब्लेम.
ती जर घरी असली प्रिया तर सगळे इतकी चिडतात तिच्यावर आणि असं म्हणतात की हिला बाहेर काढा. आता बाहेर गेली आहे तर राहू दे थोडे दिवस बाहेर. खूप तिने कांड करून ठेवले, जरा मिळू दे शिक्षा, काही नाही बिघडत.
आणि विलन ऍज सच असं कोणी नाही, पण कल्पनाचा अजून राग नाही गेलेला. आम्ही इथे दिसतोय पण कल्पनाचा अजून राग नाही गेलेला, त्यामुळे कल्पनाला आहे थोडस कल्पनाचं चिडली.
कल्पना आज इथे सुद्धा नाही, एवढी चिडली आहे ती.
अर्जुन आणि सायलीला आता बाळ उद्या म्हणजे पूर्णाजी आणि कल्पनाचा राग जाईल.
येस, हे बरोबर.
काय झालं, काय वाटलं?
तेच वाचलं जे वाचलं ते.
प्रतिमा मॅम, प्लीज स्वतःला आता जास्त डायलॉग लिहा.
एक चांगला प्रश्न आलाय, अस्मिताचा नवरा कधी येणार?
अस्मिताचा नवरा कधी येणार? याचं उत्तर द्या.
मलाही हे ऐकायला आवडेल.
सचिन.
बघूया, अमित म्हणतोय की डोहाळ जेवणाला सचिन येणार. आता हे खरं ठरतंय का बघूया.
बघूया बघूया. तर डॉक्टर अश्विन म्हणाले रे, पहिल्यांदा कोणतरी डॉक्टर अश्विन म्हणाले. डॉक्टर अश्विनला प्रियाबद्दल समजल्यावर हेच खरं आहे हे त्याला कोण पटवून देणार?
अर्जुन, तूच घेतलीस काल जबाबदारी. मी त्याच्याबरोबर बोलतो.
बोलतो.
मग
<coughs>
असू दे, पण बायकोवर एवढं प्रेम असावं
नाही झाले.
चांगलं चोपेन, चांगलं चोपेन त्याला, लहान भाऊ आहे ना, ऐकत नाही ले धबाक.
माणसाचं.
सायली खरी तन्वी आहे कधी समजणार, हे तर सर्वात मोठा ट्विस्ट आहे. येस, मोठा ट्विस्ट आहे. सो त्यासाठी एक मोठी अरेंजमेंट होणार आणि मग कळेल सगळ्यांनाच की खरी तन्वी कोण आहे.
10 रुपयाला सुखी भेल,
महिपत आणि प्रियाला पाठव.
याला पाठवा जेल.
प्रिया कुठं आहे? प्रिया ताट वाजवते आहे.
काय प्रिया ताट वाजवते?
प्रिया ताट वाजवतीये जेलमध्ये.
आजी ऍक्टिंग भारी करते. I love you आजी.
हा टार्गेट असेल आता बहुतेक.
बिचारी बिचारी म्हणताय तुम्ही साक्षीला. बिचारी साक्षी आता सिरियल सोडणार का असं माहिती.
एवढा खून केला तिने आणि बिचारी कशी.
नाही, पण तिचा परफॉर्मन्स खूप छान होता. She is a good actress. माझी जुनी मैत्रीण आहे ती, पण ती विलन आहे, तिला आतनच असायला हवं. व्हेरी गुड अश्विनी, नको काढूस बाहेर.
Thank you, thank you.
चला, bye bye, love you all, bye.